हिट अॅन्ड रन कायदा रद्द करावा या मागणीसाठी पूर्व हवेली चालक कामगार संघटनेने वाघोलीत निषेध आंदोलन केले असून कायदा रद्द झाला नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे.
वाघोली बाजार मैदानात झालेल्या या निषेध आंदोलनात वाघोली, लोणीकंद, भावडी, फुलगाव आणि परिसरातील शेकडो चालक सहभागी झाले होते. यावेळी या कायद्याच्या विरोधात निषेध घोषणा देण्यात आल्या. हा कायदा म्हणजे चालकांवर अन्याय असून कोणताही अपघात हा जाणून बुजून केला जात नाही, तो अनावधानाने होत असतो. त्यामुळे अपघात झाल्यास चालक देशोधडीला लागतील असा कायदा करणे म्हणजे चालकाला जिवंतपणी मारण्यासारखे आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी चालकांनी व्यक्त केली. यावेळी हिरामन वाघमारे, अंबादास साळुंके, अनिल नन्नवरे, शिवाजी मोहिते, प्रेम गुंजाळ, सतीश जाधव, पंडित डोंगरे, नितीन लष्करे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी लोणीकंद पोलिसांना याबाबतचे निवेदन देण्यात आले.
केंद्र सरकारने मागील काही दिवसांमध्ये भारतीय न्याय संहितेमध्ये हिट अँड रन कलम हे या ठिकाणी ॲड केलेलं आहे आणि ते कलम जर आपण पूर्वीच्या काळी पाहिलं तर भारतीय दंड संहिता 1860मध्ये एखाद्या ड्रायव्हरकडून जर चुकून अपघात झाला तर त्याला 304A हा सेक्शन लागायचा किंवा 279 हे सेक्शन लागायचा आणि त्या सेक्शनला 304A ला मागच्यामध्ये 2 वर्षाचा कारावास असायचा किंवा दंड असायचा. परंतु केंद्र सरकारने भारतीय न्याय संहितेमध्ये हिट अँड रन कलम ॲड करून त्या ठिकाणी आता त्या 304A च्या ऐवजी तिथं ज्या सेक्शनला शिक्षा सुनावलेली आहे ती शिक्षा आहे 10 वर्षाची पनिशमेंट आहे आणि 7 लाख रुपयाचा दंड आहे. अशा प्रकारचा जो जुलमी आणि सुलतानी कायदा या ठिकाणी केंद्र सरकारने आणलेला आहे, त्यामुळे अत्यंत कायदा चुकीचा आहे. म्हणून या सगळ्या ड्रायव्हर बंधूंच्या वतीने आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती करतो की येत्या 8 दिवसामध्ये आपल्याला अमेंडमेंट करायला आपण जी यामध्ये अमेंडमेंट केलेली आहे ती अमेंडमेंट माघारी घेऊन जो कायदा आधी जसा होता 304A 2 वर्षाचा कारावास हा असाच ठेवावा आणि ते करत असताना ॲक्सिडेंट झाल्यानंतरची तुम्ही तरतूद करताय. सर्वप्रथम आमची सर्वांची मागणी आहे अपघात होऊच नये याच्यासाठी रस्त्याची पहिले दुरवस्था काढा, रस्ते चांगले करा, ओव्हरब्रिज बांधा आणि अशा प्रकारे पहिले रस्त्यामध्ये अपघात होणार नाही हे या ठिकाणी आपण विचार करावा अशी मागणी या ड्रायव्हरनी केलेली आहे.
दंड कुठून भरणार? 7 लाख रुपये. आणि 7 लाख रुपये दंड भरून सुद्धा 10 वर्षाची सजा का, 10 वर्षाची जर सजा मला झाली तर मी माझा परपंच, माझे मुलं असतील, माझे मंडळी असेल, माझा आई वडील असतील, यांच्या 10 वर्ष यांचा देखभाल कोण करणार? जर मी एक घटक असेल आपला भारतीय, तर मी काम करत असेल तर मला हा कायदा चुकीचा आहे, सर्व ड्रायव्हर बंधू अन्याय होत आहे, म्हणून आज आम्ही फक्त निषेध केलेला आहे. आणि जर हा कायदा जर रद्द झाला नाही तर रोडवर उतरू, ते बी मुलाबाळांसहित उतरू आणि चक्काजाम करू.
प्रतिनिधी सुरेश वांडेकर, NTV news Marathi, Pune.